नवरात्रीचे नऊ रंग, देवीची नऊ रुपे ऐका. नमस्कार मित्रांनो, नवरात्रोत्सव हा भारतात सगळीकडे मोठ्या प्रमाणात साजरा केला जातो. अश्विन महिन्यातील शुक्ल पक्षातील प्रतिपदेपासून नवरात्रोत्सवाला प्रारंभ होतो. यंदा घटस्थापना 3 ऑक्टोबरला असणार आहे. नवरात्रीच्या काळात देवीच्या अनेक रूपांची पूजा केली जाते. तसेच विविध रंगांचे परिधान करण्याची प्रथा मागील काही काळापासून सुरू आहे. तिच्या 9 रूपांसाठी 9 रंगांची निवड केली जाते. जाणून घेऊया नवरात्रीच्या 9 रंगांविषयी आणि देवीच्या महतीविषयी. गणपतीच्या मूर्तीचे विसर्जन झाल्यानंतर पितृपक्षाचा काळ येतो. त्यानंतर सगळ्यांना वेध लागतात ते नवरात्रीचे. या काळात बाजारासह अनेक ठिकाणी वातावरण प्रफुल्लित दिसते. देवीच्या आगमनासाठी सारेजण सज्ज असतात. नवरात्रोत्सव हा भारतात सगळीकडे मोठ्या प्रमाणात साजरा केला जातो. अश्विन महिन्यातील शुक्ल पक्षातील प्रतिपदेपासून नवरात्रोत्सवाला प्रारंभ होतो. यंदा घटस्थापना 3 ऑक्टोबरला असणार आहे. नवरात्रीच्या काळात देवीच्या अनेक रूपांची पूजा केली जाते. तसेच विविध रंगांचे परिधान करण्याची प्रथा मागील काही काळापासून सुरू आहे. तिच्या 9 रूपांसाठी 9 रंगांची निवड केली जाते. भारतीय संस्कृतीत रंगांना विशेष महत्त्व देण्यात आले आहे. त्यामुळे हा रंगांचा उत्सव अनेकांना प्रसन्न करतो. जाणून घेऊया नवरात्रीच्या 9 रंगांविषयी आणि देवीच्या महतीविषयी. 3 ऑक्टोबर गुरुवार, पहिला रंग आहे पिवळा. या दिवशी घटस्थापना असून दुर्गा देवीच्या पहिल्या रूपाचे अर्थात शैलपुत्रीचे पूजन केले जाते. पर्वत महाराज हिमालयाची कन्या म्हणून तिचे नाव शैलपुत्री आहे. 4 ऑक्टोबर शुक्रवार, रंग हिरवा. हिरवा रंग हा निसर्गाचे प्रतीक मानला जातो. नवरात्रीच्या दुसऱ्या दिवशी देवी ब्रह्मचारिणीची पूजा केली जाते. ब्रह्म अर्थात तपस्या आणि चारिणी याचा अर्थ आचरणात आणणारे. 5 ऑक्टोबर शनिवार, राखाडी कलर. राखाडी रंग हा स्थिरतेचे प्रतीक मानला जातो. या दिवशी दुर्गा देवीच्या तिसऱ्या रूपाची अर्थात चंद्रघंटा देवीची पूजा केली जाते. 6 ऑक्टोबर रविवार, नारंगी. केशरी रंग हा शांतता आणि ज्ञानाचे प्रतीक. या दिवशी चतुर्थी असून देवी कुष्मांडाचे पूजन केले जाते. 7 ऑक्टोबर सोमवार, पांढरा रंग. पांढरा रंग हा निर्मळ, शुभ्र, शांतता आणि पवित्रतेचे प्रतीक मानला जातो.
किंवा मानला गेला आहे. या दिवशी महापंचमी असून स्कंदमातेचे पूजन केले जाते. 8 ऑक्टोबर मंगळवार, लाल रंग. लाल रंग हा प्रेमाचे, रागाचे आणि संघर्षाचे प्रतीक मानला जातो. या दिवशी देवी कात्यायनीची पूजा केली जाते. 9 ऑक्टोबर बुधवार, निळा रंग. निळा रंग हा ऊर्जा प्रदान करतो. या दिवशी सप्तमी असून देवी कालरात्रीची पूजा केली जाते. 10 ऑक्टोबर गुरुवार, गुलाबी रंग. गुलाबी रंग हा प्रेमाची भावना आणि नम्रपणा दर्शवितो. या दिवशी महाअष्टमी असते. देवी महागौरीचे पूजन करून कन्यापूजन देखील केले जाते. 11 ऑक्टोबर शुक्रवार, जांभळा रंग. जांभळा रंग महत्त्वाकांक्षा, ध्येय आणि ऊर्जा यांचे प्रतीक मानले जाते. या दिवशी नवमी असून देवी सिद्धिदात्रीचे पूजन केले जाते. 12 ऑक्टोबर विजयादशमी. या दिवशी विजयादशमी साजरी केली जाते. वाईटाचा चांगल्यावर मात म्हणून हा दिवस ओळखला जातो. तर मित्रांनो, अशा प्रकारे आपण नवरात्रीचे 9 रंग बघितले आहेत. तर मित्रांनो, तुम्हाला मला आज या व्हिडिओमधून एक संदेश द्यायचा आहे की आपण देवीची जी रूपं, म्हणजे जी देवीची जी साड्यांचे जे कलर असतात ते आपण परिधान करतो किंवा देवीलाही आपण ते नेसवतो. पण ह्या वर्षी तर आपण दरवर्षी नवरात्रोत्सवात आपण साड्यांचे रंग विचारतो, पण गेल्या काही दिवसांमध्ये आपल्या भारतात किंवा आपल्या या समाजात जे काही चालू आहे, मुलींवरचे ज्या मुलींना ज्या गोष्टींना आपल्याला सावध करण्याची जी आपली वेळ आहे किंवा जी काळाची गरज आहे त्या गोष्टी करा. कारण की साड्यांचे रंग विचारून आणि साड्या आणि नवरात्र आपला यांच्याशी परस्परांशी काही एक संबंध नसतो. तर मला तुम्हाला सर्वांना एकच सांगायचं आहे की आपली जी नवरात्रात केली जाणारी जी शुद्ध आणि जी सात्विक भावना आहे ती फक्त एवढीच की आपल्या घरातील ज्या मुली असतील त्या मुलींना पूर्ण कपडे घालण्याची शिकवण द्या किंवा त्यांना पूर्ण कपडे घालण्याची म्हणजे माहिती द्या, त्यांना पूर्ण कपडे घालायला लावा. आणि एक जे आपल्या देशात जे चाललेलं आहे किंवा आपल्या या समाजात जे चाललेलं आहे की जे षडयंत्र सुरू आहे, हिंदू धर्मात जे षडयंत्र सुरू जर आहे ना, तर त्याला आपल्या स्वतःच्या घरापासून आवर घाला. तर हीच आपली या घरात किंवा या वर्षीची आपली खरी नवरात्र राहील. साड्यांचे कलर बघणं किंवा त्या साड्या आपण त्या प्रकारच्या घालणं याहीपेक्षा आपण आपल्या मुलींना कशा सेफ ठेवू शकतो या प्रकारची शिकवण आपण आपल्या मुलींना या नवरात्रीत द्या. जसं जगदंबेने वाईटावरती चांगल्याचा वाईटावर मात करून चांगल्याचे हे केलं होतं, त्याचप्रकारे आपणही आपल्या मुलींना तशी शिकवण देऊ शकतो. जर व्हिडिओ आवडला असेल, तुम्हाला जर माझं हे म्हणणं पटत असेल तर कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि जर तुम्ही माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट की मी जी काही ही गोष्ट सांगितलेली आहे ती चूक वाटते की बरोबर, कमेंटमध्ये नक्की सांगा. धन्यवाद.